नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी पार्लमेंटमध्ये केंद्रीय अर्थसंकल्प 2025 मांडलेला आहे आणि त्यानुसार आपल्यासाठी स्वस्त झालेल्या वस्तू कोणत्या आहे, त्याचबरोबर महाग झालेल्या वस्तू कोणत्या आहेत, तर याची यादी आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि एका क्लिकवर आपल्याला कळून जाईल की आपल्यासाठी नेमकं काय महागलं आहे आणि कोणत्या वस्तू अगदी स्वस्त झालेल्या आहे. तर बघूया त्याची यादी. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी की केंद्रीय अर्थसंकल्प 2025 स्वस्त आणि महाग वस्तूंची यादी. तर या ठिकाणी आता बघूया अगोदर आपण की आपल्यासाठी ज्या काही स्वस्त झालेल्या वस्तू आहेत तर त्या नेमक्या कोणकोणत्या आहेत. की बऱ्याच जणांना अनेक गोष्टी दरवेळेस विकत घ्याव्या लागतात, तर आपल्यासाठी अगदी स्वस्त झालेल्या वस्तू बघूया आपण. बघा या ठिकाणी मोबाईल आणि ॲक्सेसरीज. तर या ठिकाणी चार्जर आणि काही घटकावरील कस्टम ड्युटी कमी केल्यामुळे मोबाईल फोन आणि ॲक्सेसरीज स्वस्त झाल्या आहेत. तर आता या बजेटमध्ये सांगण्यात आलेलं आहे की जे काही मोबाईल फोनवरील कस्टम ड्युटी कमी केल्यामुळे मोबाईल फोन येत्या काळामध्ये स्वस्त होणार आहे आणि त्याची जी काही ॲक्सेसरीज आहे तर ती सुद्धा स्वस्त होणार आहे. दुसरं काय स्वस्त होणार आहे बघूया आपण की लेदर उत्पादने. आता लेदर उत्पादनामध्ये आपल्यासाठी चप्पल आहे, बूट आहे, त्याचबरोबर पर्स आहे किंवा इतर चामड्याच्या वस्तू आहेत, तर त्या सुद्धा स्वस्त झालेला पाहायला मिळेल. बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे की लेदर ॲक्सेसरीज वरील आयात कर रद्द केल्यामुळे किमती कमी झालेल्या आहे. की लेदर वस्तूवरील आयात कर जो आहे तर तो कमी केल्यामुळे चामड्याच्या वस्तू सुद्धा आपल्यासाठी स्वस्त झालेल्या आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण की मूल्यवान धातू जसे सोने, चांदी आणि प्लॅटिनम, तर ह्या सुद्धा वस्तू, यांच्या वस्तू सुद्धा आता स्वस्त झालेल्या आहे. तर त्यामध्ये कस्टम ड्युटी कमी केल्यामुळे सोने, चांदी आणि प्लॅटिनमचे दर कमी झालेले आहे. बघा ही माहिती अतिशय महत्वाची आहे, कारण बऱ्याच जणांना चांदी, सोने आणि प्लॅटिनमचे दागिने विकत घ्यावे लागतात आणि त्यासाठी विशेष म्हणजे महिला भगिनींसाठी आनंदाची बातमी आहे की त्यावरील जी काही कस्टम ड्युटी आहे, जो टॅक्स आहे तो टॅक्स गव्हर्नमेंटने आता कमी केलेला आहे. तर त्यामुळे मूल्यवान वस्तूवरील जे काही कस्टम ड्युटी कमी केल्यामुळे तर त्या वस्तू सुद्धा आता स्वस्त झालेल्या आहे. त्यानंतर अतिशय महत्वाचा जो काही चौथा पॉइंट आहे की कॅन्सरवरील औषधे सुद्धा आता स्वस्त झालेली आहे. तर बघा या ठिकाणी तीन विशिष्ट प्रकारच्या कॅन्सर उपचारासाठी लागणाऱ्या औषधावरील आयात शुल्क हटवण्यात आलेले आहे आणि हे आयात शुल्क हटवल्यामुळे जी काही कॅन्सरची जी काही औषधं आहे तर ती आता स्वस्त झालेली आहे. त्यामुळे कॅन्सर पीडित जे काही रोगी आहे, रुग्ण आहे, तर त्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे की कारण कॅन्सरची औषधं खूप महागडी आहे, विलाज करणे अवघड आहे. परंतु आता ही औषधं स्वस्त झाल्यामुळे विलाज करणे आता आपल्याला सोपं जाईल. त्यानंतर मित्रांनो आता बघूया आपण की नेमकी कोणत्या वस्तू आता या अर्थसंकल्पानुसार महाग झालेल्या आहे, महागड्या झालेल्या आहे. तर बघा या ठिकाणी की ज्या वस्तू महाग झालेल्या आहेत तर त्या वस्तू बघूया आपण. तर या ठिकाणी सुरुवातीला बघा अमोनियम नायट्रेट, अमोनियम नायट्रेट महाग झालेला आहे. तर कशामुळे? कस्टम ड्युटी 10% वाढवल्यामुळे किंमत वाढलेली आहे. बघा याच्यावरील जी काही कस्टम ड्युटी आहे तर ती वाढवल्यामुळे याच्या किमती वाढलेल्या आहे. आता या अमोनियम नायट्रेटचा वापर नेमका कुठे केला जातो तर ते आपण खाली बघूया. त्यानंतर नॉन बायोडिग्रेडेबल प्लास्टिक, तर या प्लास्टिकचे जे काही वस्तू आहेत तर ते आता महाग होत जाणार आहे, कारण आयात कर 25% पर्यंत वाढवण्यात आल्याने अशा प्रकारच्या प्लास्टिकच्या वस्तू सुद्धा महाग झालेल्या आहेत. त्यानंतर टेलिकॉम उपकरणे, जी काही फोन संदर्भातील टेलिकॉम उपकरणे आहेत तर ती सुद्धा महाग झालेली आहे. तर त्याच्या पाठीमागे जे काही आयात कर जो आहे तर तो 15% वाढवण्यात आल्यामुळे टेलिकॉम उपकरणे महाग झालेली आहे. तर याच्यामध्ये नेमका कोणकोणती उपकरणे येतात तर ते सुद्धा खाली आपण लिस्ट बघणार आहोत. त्यानंतर जे शेवटचं एक महत्वाचं आहे की शेअर बाजार गुंतवणूक, या ठिकाणी शेअरवर गुंतवणूक करणे आता महाग झालेले आहे, कारण गुंतवणुकीसाठी धरून ठेवलेल्या शेअर्सवरील दीर्घकालीन भांडवली नफा 12.5% करण्यात आला आणि अल्पकालीन गुंतवणुकीवरील कर 20% करण्यात आलेला आहे. बघा शेअर मार्केटवरील जी काही गुंतवणूक आहे तर त्याच्यावर 20% कर लावण्यात आलेला आहे, तर त्यामुळे शेअर मार्केटमधील गुंतवणूक सुद्धा महाग झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो आता ह्या ज्या काही महागड्या वस्तू आहे तर याच्यामध्ये नेमका कोणकोणत्या वस्तूंचा समावेश होतो तर ते आपण बघूया, म्हणजे आपल्याला कळून येईल की नेमक्या ह्या ह्या वस्तू महाग झालेल्या आहेत. तर बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, केंद्रीय अर्थसंकल्प 2025 महाग झालेल्या वस्तू आणि त्याचा वापर. आता सुरुवातीला आपण बघितलेलं होतं की अमोनियम नायट्रेट हे महाग झालेलं आहे, तर कशामुळे महाग झालेलं आहे, याच्यावरील जी काही कस्टम ड्युटी आहे तर ती 10% न वाढवलेली आहे. आणि त्याचा वापर कुठे होतोय बघा, शेतकऱ्यांसाठी अवघड झालेलं आहे परत एकदा की अमोनियम नायट्रेटचा वापर हा कृषी क्षेत्रात खते म्हणजे फर्टिलायझर तयार करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला जातो. अर्थात अमोनियम नायट्रेटचा वापर खत निर्मिती करताना होत असल्यामुळे खतांच्या किमती वाढू शकतात, मागू शकतात, त्यामुळे शेतकऱ्यांना एक भुर्दंड बसू शकतो. त्यानंतर दुसरं बघा, या ठिकाणी स्फोटक पदार्थ तयार करण्यासाठी अमोनियम नायट्रेटचा वापर केला जातो. त्यामुळे विशेषतः खाणकाम, मायनिंग, बांधकाम, कन्स्ट्रक्शन आणि रस्ते खोदकाम म्हणजे रोड वर्क या ठिकाणी खाणकामामध्ये, बांधकाममध्ये आणि रस्ते खोदकामामध्ये अमोनियम नायट्रेटचा वापर केला जातोय विविध स्फोटके तयार करण्यासाठी. तर त्याच्यामुळे याही कामाचे दर आता वाढत जाणार आहे. त्यानंतर पुढे बघा की औद्योगिक प्रक्रियामध्ये जसे नायट्रिक ऍसिड तयार करण्यासाठी अमोनियम नायट्रेटचा वापर केला जातो, परंतु आता याचेही रेट वाढत जाणार आहे. त्यामुळे अमोनियम नायट्रेटचा ज्या ज्या भागामध्ये वापर केला जातो, ज्या ज्या वस्तूमध्ये वापर केला जातो, तर त्यांचे भाव आता वाढणार आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट बघितलेला होता की नॉन बायोडिग्रेडेबल प्लास्टिक, तर प्लास्टिकच्या दरामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. आणि वाढ कशामुळे झालेली आहे तर आयात कर 25% वाढवण्यात आलेला आहे, तर त्यामुळे ती प्लास्टिकच्या वस्तू आता महाग होत जाणार आहे. तर यामध्ये बघा नेमके कोणकोणत्या वस्तू आहे की पॅकेजिंग उद्योग, तर यामध्ये प्लास्टिकच्या पिशव्या असेल, बॉटल आणि कंटेनर तयार करण्यासाठी साधारणतः या प्लास्टिकचा मोठ्या प्रमाणात वापर होतोय. त्यामुळे आता प्लास्टिकच्या पिशव्या, त्यानंतर बॉटल्स आणि कंटेनर तर याच्या किमती वाढणार आहे. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक क्षेत्रामधील ज्या काही वस्तू आहे, उपकरणे आहे, तर त्यांचे सुद्धा भाव वाढणार आहे. तर बघा या ठिकाणी उपकरणाच्या संरक्षणासाठी आणि इन्सुलेशनसाठी प्लास्टिकचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला जातोय. आता प्लास्टिकची किंमत वाढल्यामुळे निश्चितच इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या ज्या काही किमती आहेत तर त्या वाढू शकतात. त्यानंतर पुढे बघा वैद्यकीय उपकरणे अर्थात मेडिकल इक्विपमेंट, तर यामध्ये काही मेडिकल डिस्पोजेबल वस्तूमध्ये प्लास्टिकचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर केला जातोय, तर त्यामुळे मेडिकलची जी काही उपकरणे आहे तर त्यांचे रेट आता वाढू शकतात. त्यानंतर अजून पुढे ज्या काही महत्वाचे दोन पॉइंट्स आहे की अजून कोणत्या वस्तूचे भाव वाढू शकतात तर ते बघूया आपण. तर बघा या ठिकाणी मित्रांनो तिसरा जो पॉइंट आहे टेलिकॉम उपकरणे आयात कर 15% वाढ. ही जी काही टेलिकॉम उपकरणे आहे तर त्याच्यावर 15% आयात कर लावण्यात आलेला असल्यामुळे तर या उपकरणांचे रेट वाढू शकतात. तर आता त्याच्यामध्ये कशाचा समावेश होतो, ज्यामध्ये मोबाईल नेटवर्क आणि इंटरनेट सेवा, तर यामध्ये मोबाईल टावर, फायबर ऑप्टिक्स उपकरणे, ब्रॉडबँड सेवा, तर याचे रेट आता वाढताना आपल्याला दिसून येईल. त्यानंतर डेटा सेंटर, तर यामध्ये बघा मोठ्या प्रमाणावर इंटरनेट आणि क्लाउड सेवा पुरवणाऱ्या केंद्रासाठी डेटा सेंटर ही काही जी काही उपकरणे आहे तर त्याचे रेट वाढणार असल्यामुळे होऊ शकते की या सगळ्या वस्तू आता महाग होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पुढे बघा, स्मार्टफोन आणि IoT devices. Smartphone आणि IoT devices, तर यामध्ये स्मार्ट उपकरणासाठी लागणाऱ्या हार्डवेअरमध्ये याचा समावेश होतो. जी काही महत्वाची स्मार्ट उपकरणे आहे तर त्यांचे रेट यामुळे वाढणार आहेत, आपल्याला जास्त पैसे मोजावे लागणार आहे. आणि तर मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये सुद्धा जे काही दीर्घकालीन भांडवली नफा आहे तर तो त्याच्यावर 12.5% कर आणि अल्पकालीनवर 20% एवढा कर लावण्यात आलेला आहे. तर त्यामुळे शेअर मार्केटमधील जी काही गुंतवणूक आहे तर ती महाग होणार आहे. तर बघा, या ठिकाणी परिणाम काय होणार आहे की गुंतवणूकदारासाठी शेअर बाजारातील गुंतवणूक आता महाग होणार आहे, कारण त्यांना अधिक कर द्यावा लागणार आहे. त्यानंतर दीर्घकालीन गुंतवणूकदारांना कमी परतावा मिळणार आहे, जे की रिटर्न्स मिळणार होते ते आता कमी मिळू शकतात. त्यानंतर म्युच्युअल फंड आणि इक्विटी गुंतवणुकीवर परिणाम होण्याची शक्यता. जे काही म्युच्युअल फंड्स आहे, ज्याला आपण SIP म्हणतो किंवा इतर म्युच्युअल फंड आहे, तर त्यांच्या गुंतवणुकीवर सुद्धा आता टॅक्स जास्तीचा लावल्यामुळे गुंतवणुकीवर परिणाम होऊ शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो, आजचा जो काही अर्थसंकल्प आहे तर त्याच्यामध्ये काही गोष्टी संमिश्र स्वरूपात आपल्याला पाहायला मिळतील. काही ठिकाणी वस्तूचे भाव वाढलेले आहे तर काही ठिकाणी भाव कमी झालेले आपल्याला पाहायला मिळतील. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण अगदी डिटेलमध्ये बघितलेलं आहे की कोणत्या वस्तूचे भाव वाढणार आहे आणि कोणत्या वस्तू आता स्वस्त होणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.